एकच आडा आहे
ते काल माझ्या हातात दिली तिनंच मी बरोबर करून माझ्या बोटात घातली होती.
त्याला म्हणलं, ते म्हणतो कशाला धुतली गाडी. आणि ते काय झालं, साबणाच्या याच्यात फेसा फेसा. हे बघा आमच्या घरची तयारी. यावर्षी थोडी मस्त तयारी दिसतीये मला.
कारण ते आम्ही दोघे.
रात्रीच्या दहा वाजताचे कार्यक्रम आहे. काय करतीये, काय लावतीये? नेलपेंट. हे बघा. तर नमस्कार, स्वागत आहे आपल्या वैशू सुदर्शन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा सगळ्यात मोठा असा प्रॉब्लेम झालेला आहे, तर तुम्ही बघणारच आहे पुढं. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करू आपण. काय झालं, ती गाडी धुवायला, दोन्ही गाड्या धुवायल्या आणि ती याला म्हणे धुई, ह्यो म्हणे धुतो, आणि दोघांनी धुतलं.
फाकती ती.
आणि त्याच्याकडे गर्दी होती, तार गुतला का काय गुतलं तिचं काय नाही.
हं. तारच गुतला तिचा फाकतीच.
आधी नानाच्या हातात दिली तिने, तर ती झाली मोठी
नाही मोठी नाही, मी इथं आल्यावर साफ केली
मोठी झाली ती, पण आड्या मोठ्या झाल्या तिचा एकच आडा आहे
ते काल माझ्या हातात दिली तिनंच मी बरोबर करून माझ्या बोटात घातली होती.
त्याला म्हणलं, ते म्हणतो कशाला धुतली गाडी. आणि ते काय झालं, साबणाच्या याच्यात फेसा फेसा.
निसटून
आता सांगितलं त्याला, पण तिथं सगळे फोर व्हीलर आणि टू व्हीलरच लावलेले.
त्याच्या खाली गेलीच असेल ती साफ.
आपले दोन वस्तू गेल्या आता सोन्याच्या.
त्याला म्हणलं मला पाणी दे बरं जरासं प्यायला.
आणि कानातलं गेलं.
दी बॉटल, ती थंडीच आहे.
त्याच्यात मिक्स नाही करायचं. लय थंड भारी आहे.
कर ना दिना पटकन, तहान लागल्यावरच करते बघ.
तिथं धुतल्या तर गाड्या त्या जाताना होत्या त्या. तू कुठं काहीच नाही केलं.
सीआयडी कोण पाहायला लागलं सीआयडी?
ती देवेनीचं बेकारच लय लक्ष नाही.
बघू दे, बघू दे, जाऊ दे.
कुठे आहे ती?
ते सीताफळ खाली.
सीताफळ खायला लागली. अरे कशाला देता तिला सीताफळ आता? हा आई, शेप बीप द्यायचं, सीताफळ कशाला द्यायचं?
सापडले माधूला. आजीची बोलते.
लावलं पण मी आता शांत.
आजी,
त्यांचा त्यांचा चेहरा आल्या आल्याच पाहिलं मी आता.
आजी
संतप्त होता.
कसं करायचं हो आता?
कसं करावं रे, माझ जीव लय हालायला लागला रे.
ए नाही जायचं बाबा, जीव नाही म्हणते, नको म्हणू जायला.
सापडली आजी अंगठी, तिथंच सापडली.
कुठं पाव दे बर.
ये. कुठे गेली?
कोणा पडली?
घरात दुसरी असं ठीक आहे का?
नाही तीच आहे ना.
बरं झालं रे बापा, देवानं माझी लगेच तुम्हाला लयच हालायला लागलो आता.
यायला कोणी सांगितलं आई? हा
त्या अशा गोष्टी सांगूच नका आजीला. काय
वैष्णवी,
त्या म्हणे काय झालं म्हणून अंगठी.
उगा नगदी दवाखान्यात ऍडमिट करायचं काम आहे त्यांना.
तर विषय काय झाला माहिती का, मी गेलो होतो गाड्या धुवायला तिकडं आणि तिथं काय झालं, गाडी धुता धुता त्याला मदत करत होतो, तर ते मदत करता करता ही जी अंगठी आहे ना ही गुंतली कशात तरी आणि पडली होती.
घरी आला मी माझ्या लक्षातच हातावर.
ही ही अंगठी.
आजी आता निवांत व्हा, सापडली काही हे करू नका जीवाला.
आणि मी घरी पाणी प्यायला आलो तर आई मला म्हणे अंगठी कुठे आहे? मी बघितले हातात, हातात नव्हती, त्याच्यामुळं अर्जंट गेलो. व्हिडिओ घ्यायचा काही मूडच राहिलेला नव्हता, पण आल्यानंतर म्हटलं सापडल्यानंतर चला व्हिडिओ घेऊ थोडा. आणि आमच्या ज्या गल्लीतच राहत होते एक माधू म्हणून, त्याचं वेल्डिंगचं दुकान आहे तिथं, आणि त्याला सांगितलं, भैयाला सांगितलं, तर ते दोघं जण बघू लागले. तर माधू म्हणे मला सांगा म्हणे तुम्ही, मला शंभर टक्के सापडते, आणि खरंच त्याला सापडले रे.
चेक कुठं होती ती?
त्याला सापडली तुम्ही गेल्या गेल्यावर सापडली काय?
हा गेल्यावर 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 मग काय झालं, मी थोडी पाहिली, मी नेमकं तिथून दोनदा पाहून गेलो आणि तिसऱ्या वेळेस मग माझं
नाही पण कुठं पडलेली कुठं होती?
गाडी होती तिथंच.
भैयाचं दुकान आहे ना खाली लगे अशी डगरीवर, मग चिखलात गुंतलेली होती, वरचं फक्त कोणा चमकला, हे चमकला कोणा फक्त
चिखलात होती ती. पण दिसत होती का ती?
बरं झालं रे बापा.
पूर्ण गो- झाकली होती चिखलात.
पूर्ण झाकली होती. आणि तिथं काय झालेलं होतं, वरून पाणी जे येणार होतं का ते तिथूनच जाणार होतं, त्याच्यामुळे वरून उघडी पडली होती आणि त्याच्या मागं फोर व्हीलर लागलेली होती. ती फोर व्हीलर जर वर गेली
पण अशी कशी रे प- पडून जाईल ते पाहिजे ना, हातातली अंगठी पडती म्हणल्यावर मग.
काम असलं तर काढून ठेवायची.
नाही आजी, ती पॅक होती, पण मला वाटलं थोडं त्याला मदत करा, त्या कपडा लय मोठा होता, त्या कपड्यात गुंतली असेल. एका घरी आणला ना मी तो कपडा,
बरं झालं रे बापा.
नाही तर दिवाळी आंबट चिंबटच होती आजची.
बापा माझं जीव झाडतोय म्हणजे तर लटा लटा हालायला लागला रे बापा.
पण काय आजी पाच हजाराची अंगठी, सात हजाराची,
बोल बोलता येईना मला अजून बी.
त्याला माहिती आहे चार सातशे रुपये ग्रॅम आहे सोन,
सातच हजाराची, सात बी नाही साडेतीन हजाराची अंगठी होती फक्त.
साडेतीन हजाराचे.
ते हागलं की पडत येत. ते का त्याला कमाई थोडीच लागती.
नाही नाही कमाई लागत त्याला. चार पाच हजाराचं काय पोरी मस्त.
चार पाच हजाराचं काय आहे?
आता हे का आपले किती दहा पंधरा हजार रुपये गेले. अरे वा.
ते चोराने नेले तिचे.
आपण मग चार पाच हजारात काय आजी एवढं तुम्ही घाबराट होऊस तर हे करायला
नाही येणार का ऊन आहे ना पंधरा.
नाही आजी, सापडल्यावर काय मग आता जाऊ
लागले.
नाही आता जेव्हा
द्या. त्या माजूला आता पेढे गिडे खाऊ घालावं लागेल त्याला आणि भैयाला.
जीव थिराला येईन तेव्हा मग काही धडधड राहीन.
हा पेढे पेढे खाऊ घाला म्हणा त्याला.
अरे पैसा हरपाला रुपया तर त्याला माणूस
आजी किलोभर सापडलं घराबिरात सोनं तर तुम्ही तर मग ते जीवच सोडून देता.
नाही सोडायची मग हारीच होईन.
सापडल्यावर हरीक होईन, ते जर सापडून दुसऱ्यांनी नेलं तर मग जीव सोडते.
हा मग जाईन बापा.
तर ठीक आहे, बघा अशा प्रकारे गोंधळ झाला होता.
कमाईची होती म्हणून गवसली.
मी व्हिडिओ घेणार होतो पण म्हटलं नाही जर सापडले तर व्हिडिओ घेऊन काय मतलब आहे त्या गोष्टीचा. आणि तिथं दहा बारा जण आहे पण कोणीच कुठं गेलं नाही. काही ते हे थोडी बघायचं काम असतं की कुठं पडलं.
नाही नाही, एवढी छोटी गोष्ट.
नदीत का
आता मी तिकडं गाडीपाशी पाहायला गेलो तर अं, म्हणलं इथं तीन चार लोक येऊन गेले, कोणाला बी दिसती नाही.
काय? हा
आणि ती अं, वेड्याची आहे ना ती याची.
हा
ती लगे ही लगेच लक्षात येते, ही जी आहे ना
कशी आहे पाहू
ते सोनं ते लक्षात येतं.
हा बिनबाजी पुरा आहे.
बर.
पुरा केवढ्याचा झाला ते पाच ग्रॅम
डोलू दादा, एक ग्लास पाणी घे मला.
घाल पोट बोटात.
पंच्याहत्तर हजार रुपये यायला लागले तिथे.
पाच ग्रॅमची आम्ही केली तेव्हा सेहेचाळीस हजाराला झालती ती.
नॉर्मल घे, नॉर्मल. ते काय नाही ना.
नाही छप्पन का पंचावन्न हजाराला झालती, पंचावन्न
किती?
पुण्याला किती ना?
हजाराला ही.
काय घेताना का?
पुण्याला किती तवा? इतके कमी होते पुण्याला तवा.
हा, एक लाखाचे.
हा बड्डेला केलेली होती ना, सोळा जूनला केलेली ती.
एक लाख होता.
एक लाख बी नव्हतं, एक लाख नव्हतं तेव्हा.
नाही पण हिला पंचावन्न हजार रुपये लागले होते.
पंचावन्नची, पंचावन्न का
हा ते
म्हणजे शिल्लक.
छप्पन,
वर ते तीन टक्के ते लागलं होतं नाही, म्हणजे अठ्ठेचाळीस काही एकोणपन्नासच होतं वाटतं.
पंचावन्न, पंचावन्न का छप्पनची.
हा पंचावन्न पंचावन्न हजाराचं. तर तर अशा प्रकारे
तू केलं का नाही काही?
माझ्याकडे काही पैसा नाही आजी.
सापडली, त्याच्यामुळं ठीक आहे.
हो, त्याजवळ पैसा नाही
त्याच्यामुळं मी व्हिडिओ घेतोय, नाही तर व्हिडिओ घेणार नव्हता.
आई, आजीला वाटतं माझ्याकडे लय पैसा आहे.
नाही तर आज आमची दिवाळीचं काहीच खरं
आहे तुझ्याजवळ पैसा.
आणि बाहेर पैसे असतील.
नसतं राहिलं.
हा, बाहेर
सगळे दिवाळी आमची अशीच गेली असती फेल, कोणीच काही केलं नसतं. आणि एक तर देवेनीचं दुखायलं, एक पंधरा दिवसाआधी वैष्णवीचं एक कानातलं हरवलं, सगळा गोंधळच चालू होता.
कमाई करते ना तू बी, मी कमाई गेली आहे ना.
पण ठीक आहे, चला जाऊ द्या, सापडलं तर हॅपी आहे सगळे.
एकाकडे असले तरी बस झाले. खायला किती लागतं आजी?
आणि हे बघा अचानक आलाय बाहेर पाऊस दिवाळीचा.
हा.
काय मला बोलता ये.
हे बघा आमच्या घरची तयारी, यावर्षी थोडी मस्त तयारी दिसतीये मला.
कारण की आम्ही दोघे
कोण दोघं?
ते नाही पूर्ण केलं पुरं.
हे फुलं ते टोटल मॅच लावलं ना.
कोणतं?
हे फुलाचे हार आणि तो
हे फुलं डबल ते मटकाला रंग ते सगळं मी दिलं.
नाही सांगितलं पोराला इथून इकडून इथून दोन माळ आणली ती लाईट.
परीचा ड्रेस आणला बाबा आमचा सांग
घे चिमटे चिमटे घेऊन ये, चिमटे चिमटे.
ते पैसे दिवे लाव ना.
घेऊ नाही तिचे पप्पा चालू तिचे पप्पा.
ते आरतीत राहिली.
कोण वालायला
मोठे बाप्पा,
काय
लाजाई.
शाळेत काय?
मोठे पप्पाला, मोठ्या
वर बाय, वर बाय, ए वर बाय ना.
इकडे बसा तुम्ही, असं इकडे
पप्पाला
हा, तुम्ही तिकडे बसा.
इकडे बसा.
आता वई आता वई
काकडे डबी नेली का ग? नाही का तिच्यात.
पडशील ग माय त्या चोपड्यानं. अगं पड.
रात्रीच्या दहा वाजताचे कार्यक्रम आहे. काय करतीये? काय लावतीये? नेलपेंट. हे बघा, येते का कोणाला लावता अशी छान छान?
मला येते.
तुला येते का?
मेहंदी काढली मी गोल गोल.
दाखव. वाव, खूप खूप छान.
वा.
सगळे बोट रंगून टाका.
ए, काय करते तुला? पता ना सांगू का? बरोबर ना सांगू
सांग ना,
का? मी बोलते
कोणाला बोलती?
पप्पाला.
काय बोलती?
बाई, तुला का ए देऊ का?
माझ्या पप्पा
ई, ई, ई,
अरे आई, पोरगी बघ.
ई,
काय नाकडे
ई.
पाय पाय एकदा.
बाया नखपालीच नाश करायली का रे?
तुला काय करायचं?
ते माग रुमाल आहे तुमच्या त्या गुलाबी.
गुलाबी.
अगं राहू दे ना ग.
जाऊ दे ग, ते कंटा आणला का तू?
कोणी? मी का?
अगं बस ना.
ए, मी मारीन तुला.
इकडं पाय, इकडं पाय बरं.
सॉरी म्हण, सॉरी म्हण पटकन. सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण, सॉरी म्हण पटकन, सॉरी म्हण.
काय म्हणली?
सॉरी, सॉरी.
आता नाही म्हणणार.
आता म्हणणार नाही,
कोणाला म्हणती? तुला मारीन. कोणाला म्हणती? हा.
म्हणणार नाही म्हणा.
ठेवून दे आता ते, ठेवून दे.
ठेवून दे तिच्या.
आज कुठं गेलो होतो का आपण?
आपण पुण्या वडीला.
वडीला.
कशाला
मोठं वाटलं
देव दिलं
वडी.
विचारायचं?
हा, तू कोणासारखी आहे बाई?
हा.
तू कोणासारखी आहे? हा, पप्पा सारखी आहे तू? नाही ग, माझ्यासारखी आहे ग.
तुझ्या मम्मी सारखी आहे का तू?
मम्मी टाकली का?
आहे का?
कोणासारखी? कोणासारखी?
कोणासारखी आहे तू?
मोठ्याने सांग, कोणासारखी आहे तू?
हा.
कोणासारखी दिसती?
तुझ्या.
कोणासारखं?
कोणासारखी दिसती?
तू तुझ्या.
नाही.
तू आत्ता काय म्हंटली?
तू कोणाची आहे?
माझ्या पप्पा.
तुझ्या पप्पाची आहे तू? आणि दिसती कोणासारखी?
आशातून होती पोत आशातून.
हरवल्यावर हलू आता काय पर्स आणि ती पर्स.
नाही मग.
माझ्या पप्पा.
काय करतीये तू दीदी?
नाही, ती पोत म्हणायले मी तुम्हाला.
माझ्या.
हा, हे पा, एवढं हरपून बी अजून पोत आणायची.
ती पोत नाही का?
कोणती आणायची? काय नाव वैष्णवी तिचं?
ती नवीन आहे आता.
काय नाव तर असेल ना त्या पोतचं?
ते नाव नाही ना. गण निघले आता पेशवाई त्या नवीन नवीन.
देतो आले.
मग जालन्याला गेली त्या दिवशी आणायची ना तू.
ए बाई, नाटकात काय येते?
जालन्याला नव्हती, इथं आहे ना आपले. पण ते लय ला- महाग आहे ना.
रस प्यायला ये म्हणलं बाय.
तू हा मी नाही
ऐ
ए
तू.
सानू,
दीड हजार रुपये.
काही नको शिकू गोल्या.
बोलायचं तसं काय नको.
दीड हजार रुपये.
सानू असं म्हण, तसं म्हण नको.
दीड फटाके.
फटाके फोडायला ये.
दीड हजार.
दीड हजार रुपयाची.
हॅपी दिवाळी म्हण, हॅपी दिवाळी.
पीटीवाली
सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून आणि स्पेशली सानूकडून अं, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पीटीवाली.
पिल्या.
माझी मेहंदी काढायला लागली, नखपालिश लावायला लागली, मेकअप करायला लागली माझं.
पप्पा काय म्हणते? तिकडं बघ, तिकडं बघ.
माझे पण कलर मी
बस झाला आता, सगळा हात लाल झाला.
अरे सगळा रंगून टाकलं रे.
माझ्या बाई गोलू दादा माझा पप्पा.
मला पण. ए.